नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मटर पनीरची भाजी. जशी हॉटेलमध्ये मटर पनीरची भाजी मिळते तशीच बनवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की आपण तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण मटर घालून घेऊया. इथे मी अर्धी वाटी मटर घालून घेतले. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि मटर परतून घेऊया. मटर तेलामध्ये परतल्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. मटर दोन ते तीन मिनिटं परतून घेऊया. मटर परतून झालेला आहे. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. उरलेल्या तेलामध्ये कांदा परतून घेऊया. इथे मी दोन मोठ्या साईजचे कांदे उभे कट करून घेतलेत, ते घालून घेऊया. छोटासा अद्रकचा तुकडा बारीक कट केलाय, ते घालून घेऊया. चार पाकळ्या लसणाच्या, एक मिरची कट केली ती घालून घेऊया. इथे मी मोठा गॅस ठेवलाय. आता आपण हे परतून घेऊया. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झालेला आहे. आता आपण टमाटर घालून घेऊया. इथे मी दोन टमाटर बारीक कट करून घेतलेत, ते घालून घेऊया. टमाटर परतून घेऊया. जोपर्यंत टमाटर सॉफ्ट होत नाही तोपर्यंत परतत राहायचं. तुम्ही पाहू शकता टमाटर पूर्णपणे सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी हे मिश्रण थंड करून घेतलंय. आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिक्सरमधून फिरवलेली पेस्ट एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. इथे मी कढई धुवून घेतली आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. गॅस मोठा ठेवलाय. कढई गरम झालेली आहे. तेल घालून घेऊया. इथे मी तीन चमच तेल घालून घेतले. तेल गरम झाले की अर्धा चमच जिरं घालून घेऊया. जिरं छान असं फुललेलं आहे. आता आपण एक तेजपत्ता घालून घेऊया. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि पेस्ट घालून घेऊया. तेलामध्ये पेस्ट घालता वेळेस गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर पेस्ट हातावरती उडण्याची शक्यता असते. आता आपण गॅस मोठा ठेवून मिक्स करून घेऊया. ही पेस्ट पाच ते सहा मिनिटं परतून घेऊया. सहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण मसाले घालून घेऊया. पाव चमच हळद, अर्धा चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच धनिया पावडर आणि चवीपुरतं मीठ. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. ह्या मिश्रणामधून तेल सुटेपर्यंत परतत राहायचं. तेलामधून परतून घेतलेले मटर घालून घेऊया. आता हे मटर मिक्स करून घेऊया. मटर मिक्स झाल्यावरती पनीर घालून घेऊया. इथे मी दीडशे ग्राम पनीर मीडियम साईजमध्ये कट करून घेतले, ते घालून घेऊया. आता हे पनीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पनीर मिक्स झाल्यावरती पाणी घालून घेऊया. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतले. तुम्हाला ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता हे पाणी घातल्यावरती मिक्स करून घेऊया. उकळी येईपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा. उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावूया. पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण लावून ठेवूया. इथे मी गॅस कमी ठेवलाय. अधूनमधून परतून घ्यायचं. मी इथे दोन वेळा परतून घेतलेली आहे भाजी. सहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपण अर्धा चमच गरम मसाला घालून घेऊया. कोणत्याही भाजीमध्ये गरम मसाला पूर्णपणे भाजी बनवून तयार झाल्यावरतीच घालायचा, त्याच्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गरम मसाला कमी या जास्त करू शकता. आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करूया. तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की बनवा.
इथे आपली मटर पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.